परिवर्तन फाउंडेशनच्या वतीने डफरीन हॉस्पिटल चालू करण्याबाबत महापालिका आयुक्त यांना निवेदन देण्यात आले. सोलापूर शहरातील मध्यभागी असलेले डफरीन हॉस्पिटल, राजमाता अहिल्याबाई होळकर हॉस्पिटल हे गोरगरीब कष्टकरी महिलांकरिता असून शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी आहे. त्यामुळे रुग्णांच्या सोयीसाठी खूप सोयीस्कर असून गोरगरीब कष्टकरी लोकांना परवडणारे हॉस्पिटल आहे. सदर हॉस्पिटलचे काम होऊन बरेच दिवसाचा कालावधी लोटलाय, परंतु अद्याप हॉस्पिटल सुरू झालेले नाही. त्यामुळे लोकांना इतर हॉस्पिटलमध्ये जाणे व तेथील खर्च परवडणारे नसल्याने गरजू लोकांचे हाल होत आहेत. त्यामुळे राजमाता अहिल्याबाई होळकर हॉस्पिटल लवकरात लवकर सुरू करावे असे निवेदन परिवर्तन फाउंडेशनच्या वतीने देण्यात आले. यावेळी संस्थापक अध्यक्ष अशफाक शेख, इलियास बिजापुरे, इक्बाल शेख, रफिक बागवान, शहर अध्यक्ष अहमद कोतवाल, जिल्हा महिला अध्यक्ष लैला जमादार, जिल्हा महिला उपाध्यक्ष दिलखुश तांबोळी, शहर महिला अध्यक्ष सुनीता गायकवाड, संगीता क्षीरसागर, भारती मनसावले, प्रतिभा चौगुले, शाहरुख तांबोळी आदी उपस्थित होते.
परिवर्तन फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अशफाक शेख सर यांच्या मार्गदर्शनाखाली आज परिवर्तन फाउंडेशनचे सर्व टीम व पदाधिकारी हे सोलापूर महानगरपालिका येथे आयुक्तांना डफरीन हॉस्पिटल याबाबत एक निवेदन देण्यात आले. डफरीन हॉस्पिटल हे जे आहे सोलापूरमध्ये मध्यवर्ती ठिकाणी असल्यामुळे याचा जो लाभ आहे गरीब जनतेला जास्तीत जास्त होणार आहे. त्यासाठी आमची तळमळीची जी प्रयत्न आहे, लवकरात लवकर हे हॉस्पिटल चालू होऊन गरीब जनतेला याचा लाभ भेटावा यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. तर हे प्रयत्न लवकरात लवकर पूर्ण व्हावे अशा आयुक्तांना आम्ही विनंती केलेली आहे. धन्यवाद.
परिवर्तन फाउंडेशनचे संस्थापक अशफाक शेख सर व संस्थापक अध्यक्ष व मी जिल्हा शहर अध्यक्ष लैला जमादार, शहर अध्यक्ष सुनीता गायकवाड, जिल्हा उपाध्यक्ष दिलकुश मॅडम आणि प्रतिभा चौगुले मॅडम हे आणि परिवर्तन फाउंडेशनची टीम आज महानगरपालिका आयुक्तांना आम्ही आज डफरीन दवाखान्याबाबत, अहिल्याबाई होळकर डफरीन दवाखान्याबाबत निवेदन दिलं आहे. कारण डफरीन दवाखान्याचे काम दुरुस्तीचे काम होऊन 2 महिने झाले, अद्यापही डफरीन दवाखाना चालू करण्यात आलेलं नाही, चालू करण्यात आलेलं नाही. तरी शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी ते दवाखाना असल्यामुळे आम जनतेचं, मध्यमवर्गीय लोकांचं खूप हाल अपेष्टा होत आहे. डिलेवरी, सिजरिंग, दुसऱ्या दवाखान्यात जाण्यात त्यांना ते परवडणार नाही. तरी तात्काळ आयुक्तांना आम्ही निवेदन दिलेलं आहे की तात्काळ दवाखाना चालू करून आम्हाला सहकार्य करावे.
राहू दे, तुम्ही बोला शहर अध्यक्ष म्हणून.
आज महानगर पालिका आयुक्त साहब से एक हॉस्पिटल के बारे में हम निवेदन लेने आए थे.
आम्ही तर सगळ्यांचे नाव घेतो बाबा.
डफरीन हॉस्पिटल, हमारे परिवर्तन फाउंडेशन के संस्थापक अध्यक्ष हमारे अशफाक सर और हमारी पूरी टीम आज हम आयुक्त को दिए हैं. काम कंप्लीट होके 1.5 से 2 महीने हुआ, अभी तक स्टार्ट नहीं किया उधर का. गरीब लोगों की परेशानी और गरीब लोग कहाँ जाना, सिविल में भी जाना या उसके पर, तो इसके लिए हम जल्द से जल्द वो हॉस्पिटल चालू करने के लिए हमने निवेदन दिया है और हमको भरोसा है कि आयुक्त साहब जल्दी हमारी मांगनी पूरी.
मागणी पूर्ण कर.